बांधा असलेला हा खेळाडू दिनकर आपल्या खेळासाठी प्रयत्न करताना खोलवर अशी चढाई भोमोली संघाच्या रिंगणामध्ये.
कॅमेऱ्यात नंतर लागेल मला. थोडी उंची नको.
एखादा तुझी.
उंची ना.
पुन्हा एकदा श्रीकृष्ण भोमोली संघाचा हा उंच असा बांधा असलेला खेळाडू आपल्या संघासाठी प्रयत्न करताना तळेवाडी संघाच्या रिंगणामध्ये खोलवर अशी चढाई, लाथेने गडी टिपण्याचा त्याचा प्रयत्न बघूया. आणि पुन्हा एकदा
हा, खालकर जरा.
तळेवाडी संघातील हा खेळाडू आपल्या संघासाठी प्रयत्न करताना आणि मला वाटते एक गुणांची भर तळेवाडी संघाकडे. त्यांना प्रत्युत्तर म्हणून श्रीकृष्ण भोमोली संघातील हा खेळाडू लाथेने गडी टिपण्याचा प्रयत्न श्रीकृष्ण भोमोली संघाच्या या खेळाडूचा आपल्या संघासाठी प्रयत्न करताना खोलवर अशी चढाई करत आणि उत्कृष्ट पकड म्हणावी लागेल ते तळेवाडी संघाकडून या श्रीकृष्ण भोमोली संघातील या खेळाडूला. तळेवाडी संघातील राजन आपल्या संघासाठी पुन्हा एकदा श्रीकृष्ण भोमोली संघाच्या रिंगणामध्ये खोलवर अशी चढाई, उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात गडी टिपण्याचा प्रयत्न तळेवाडी संघातील राजनचा आणि रिकाम्या हाती परतलेला आहे. पुन्हा एकदा जितेश मेंगाळ तळेवाडी संघाकडे. भोमोली संघाचा रायडर जितेश मेंगाळ लाथेने गडी टिपण्याचा त्याचा प्रयत्न आणि खोलवर अशी चढाई करत अतिशय उत्कृष्ट सामना पाहायला मिळतोय ते तळेवाडी आणि श्रीकृष्ण भोमोली संघा या दोन संघाच्या मध्ये. आणि पुन्हा एकदा सर्व्हिस घेऊन गेलेला आहे तो दिनकर. दिनकर पोलीस. आणि
गांड फट जाए लेकिन थंडी नहीं वाजेगी.
बोलो जुबा केसरी.
बोलो विमल केसरी. जुबा म्हणजे तोंड, विमल म्हणजे खड.
दोन माझं तिकडं.
ठोकलो ना ठोकलो.
पुन्हा एकदा सर्व्हिस घेऊन गेलेला आहे तळेवाडी संघातील राजन श्रीकृष्ण भोमोली संघाच्या रिंगणामध्ये आपल्या संघासाठी प्रयत्न करताना आणि उत्कृष्ट पकड म्हणावी लागेल ती राजनला श्रीकृष्ण भोमोली संघाकडून.
गोब्याकडून.
एक गुणांची भर श्रीकृष्ण. पुन्हा एकदा श्रीकृष्ण भोमोली संघाचा हा
डेपू रायडर.
मध्यमचा बांधा असलेला हा खेळाडू आपल्या संघासाठी प्रयत्न करताना आणि खोलवर चढाई करण्याचा त्याचा प्रयत्न, परंतु उत्कृष्ट पकड झालेली आहे भोमोली संघाच्या या खेळाडूला. एक गुणांची भर पुन्हा एकदा तळेवाडी संघाकडे.
डेपूर फोपेरा टका हे लोकांना करणार आपल्याला तर करंचे बोडे घे लोकांची एक घे.
त्या लावायला लागेल मग कुकरू जोड.
कोणा कुकरू शॉट लावायचा.
पुन्हा एकदा सर्व्हिस घेऊन आलेला भोमोली संघाचा हा रायडर जितेश मेंगाळ आपले गेलेले गुण मिळवण्याचा त्याचा प्रयत्न. खोलवर अशी चढाई करत जितेश मेंगाळ तळेवाडी संघाच्या या रिंगणामध्ये आपल्या संघासाठी प्रयत्न करताना आणि रिकाम्या हाती परतलेला आहे. त्याला प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा तळेवाडी संघातील हा वारंवार सर्व्हिस घेऊन जाणारा खेळाडू पुन्हा एकदा भोमोली संघाच्या रिंगणामध्ये आपल्या संघासाठी प्रयत्न करताना खोलवर अशी चढाई करत अतिशय शांततेच्या वातावरणात दुसरा सेमीफायनलचा सामना सुरू आहे तो श्रीकृष्ण भोमोली वर्सेस तळेवाडी या दोन संघांमध्ये.
खराच टाइम आहे मग.
निघालेला आहे आणि या दोन आता जो सामना आपण पाहतो ह्याच्यामधून जो विजयी संघ निघेल त्याच्यासोबत बोपोली संघ हा फायनलसाठी खेळेल. पुन्हा एकदा जितेश मेंगाळ आपल्या संघासाठी प्रयत्न करताना दोन्ही संघाचा हाच प्रयत्न की आपण फायनलपर्यंत कशा पद्धतीने पोहोचू शकतो. एक गुणांची भर, बोनस पॉइंट भोमोली संघाकडे आणि परत एकदा गेलेला आहे तळेवाडी संघातील राजन.
बॅलर काटा मोडला असता.
बाद होईल आता.
गोब्या बी बॅट ठोकून.
भोमोली संघाच्या रिंगणामध्ये सर्व्हिस घेऊन गेलेला आहे तळेवाडी संघातील राजन. मध्यंतर झालेला आहे.
3-3 गुणाची. एक रुमाल लवडा घे, पण काही देऊ शकत नाही.
गोब्या शिंगडा असता.
हे हलवा हलवी कुणी करू नाही री, लाईट हलते पुरी. खाम नका आलू रे. थंडी थंडी गोळा जाईन आलेला तरी.
परत एकदा गेलेला आहे तो जितेश मेंगाळ. तळेवाडी संघाच्या रिंगणामध्ये आपले गेलेले गुण परत मिळवण्याच्या प्रयत्नात जितेश मेंगाळ. खोलवर अशी चढाई जितेश मेंगाळ याची.
खोट्याचा खरा होईल रे.
पुन्हा एकदा सर्व्हिस घेऊन आलेला आहे तो महाराष्ट्र पोलीस दिनकर. तळेवाडी संघातील हा रायडर दिनकर रिकाम्या हाती परतलेला आहे. त्याला प्रत्युत्तर म्हणून श्रीकृष्ण भोमोली संघातील हा खेळाडू तळेवाडी संघाच्या रिंगणामध्ये आपले गेलेले गुण परत मिळवण्याचा प्रयत्न.
कोण ना लाल कवटे अजून. सारखं त्याला चांगलं लाल कवटे अजून आमची.
कवटे ना गळ्या आहे तो पण टेन्शन.
हा. सांग, उडत सांग.
Last 5 minute.
सांगा बा.
गळे टाइम आला.
खाला तर मग पूर्ण बंद खालेला.
ना हो, अरे हातवट.
अरे मारलेला होती साठा मग काय येत
खाला.
हो, तो कडे उभा आहे, खाला आहे का तुम्ही?
खाला असता तर राहिला असता उभा.
हा, अरे लता उभा. पडला असता खालता आता. हाडका बिडका. हर रेड.
माझा एकच पाय.
रेड.
झाला बाद. दिवाळी खपली का काय ना?
लोकांना पायन पाहिजे.
दिलीपचा.
दिलीपचा पाय.
मनेंदर आम्हाला डोळा
या ना माकल्या धंदा काम काढेल.
माकल्या पड.
ना मागलं
हा माकल्या कसा मारेल त्या त्याला बिना चुकीचे.
माकला सांगून तो या.
आता बिना चुकीचे कसा मारेल त्या त्याला.
हा.
कपडा होणे आलाय आता.
हा ना हा त्या शाप.
ते झाला एक निघून खलास.
झालं ना दोनशे आहे आता.
झालं काळा आपला आता.
सुपर टॅकल करायला ना.
आणि खाली नाव याच्या पहिल्या घेऊन आणि लगेच.
लगेच पेनला पोहोचच परत.
लगेच कोण नको पाठवू पत्का आले बघ वाटे आपले आणि कोण नको पाठवू.
चाला बोंबईली ना पूर्ण राहून झूम करीन.
बस.
काय की केली तर अरे
देखण्या रायडर.
हा होतच आहे की आता रे.
घेतला आहे मलबारा डोका आहे.
जाता.
आपली चढ होती.
जितू बसला बाहेर. मेन टर्निंग बसला जितू. काय रायडर.
ते उठले झाला.
Last 2 minute.
2 minute. मस्त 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 ये.
ये ये ये, धाव. कडक.
दोघं.
रायडर बदला.
2 मिनिटं पुकारला, 1 मिनिटं होईल, दीड होय.
ए, पास मार, पास मार.
बिंदास का तुम्ही?
पुन्हा नाही पाहिजे 2 पॉईंट आता.
बॅलर असता ना, बॅलर नावडे पाठवून येतात.
पळतो नाही झाल्या.
मोन्या पाच.
पुण्यात आ.
दोन पाच मोन्या.
कोण्या पाच?
मोन्या पाच. काढले तो आता मला मॅचच करेल.
तो मॅच आता प्रायव्हेट मॅच आहे हे सगळं. हे प्रायव्हेट सगळं आहे बघ.
त्याच्याच पाय आम्ही कॅन्सल केला ह्यो टेम्पो.
हे आता.